बातमी बेलापूरमधून आहे. बेलापूरच्या शिवाजीनगरमध्ये एक संशयास्पद गाडी आढळली आहे. गाडीमध्ये लॅपटॉप, राऊटर, हार्ड डिस्क आणि लॅन वायर्स आढळलेली आहे. तुर्भे एमआयडीसी पोलिसांनी ही हे सामान जप्त केलेलं आहे. बेलापूरमधील ही एक संशयित गाडी आढळलेली आहे. या गाडीमध्ये लॅपटॉप आहे, राऊटर आहे, हार्ड डिस्क आणि असं काही सामान आहे आणि ही संशयास्पद गाडी आणि हे सामान तुर्भे एमआयडीसी पोलिसांनी जप्त केलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, बेलापूरच्या शिवाजीनगरमध्ये ही जी गाडी सापडली आहे, ही गाडी कोणाची आहे आणि संबंधित सामान कोणाचं आहे, या संदर्भात काही माहिती मिळाली आहे का?
नक्कीच जान्हवी, बेलापूर विधानसभेमध्ये नेरूळमध्ये शिवाजीनगर येथे एक संशयास्पद संशयास्पद गाडी जी आहे ती आढळून आलेली आहे. या गाडीची तपासणी केली असता गाडीमध्ये लॅपटॉप, राऊटर आणि हार्ड डिस्क, त्याचबरोबर लॅन वायर जी आहे ती आढळून आलेली आहे. या संशयास्पद गाडीकडे पाहता नागरिकांनी लगेच जे आहे तुर्भे पोलिसांना कळवले आणि तुर्भे पोलिसांनी घटनास्थळी दाखल घटनास्थळी हजर होऊन जी आहे ही गाडी ताब्यात घेतलेली आहे आणि तुर्भे एमआयडीसी पोलीस जे आहे ते या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. जान्हवी,
या सामानाव्यतिरिक्त अजून तिथे काय सापडलं जेणेकरून जो जी ज्या व्यक्तीची ही गाडी आहे तिथपर्यंत पोहोचू शकतो असं काही सामान सापडलंय का?
अशा कोण असे कोणते सामान देखील अद्याप समोर आलेले नाही. गाडी ताब्यात घेतलेली आहे. वाहन चालकाला देखील तुर्भे एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर हे सामान ज्याचं आहे, ज्याची गाडी आहे, त्या दोघांनाही तुर्भे पोलिसांनी चौकशीसाठी जे आहे ते पोलीस स्टेशनमध्ये दाखल होण्यास सांगितले आहे. जान्हवी,
जी, ही गाडी नेमकी कुठे उभी होती बेलापूरमध्ये?
बेलापूर विधानसभेमध्ये निवडणुका पार पडतात महाराष्ट्रावर आणि बेलापूर विधानसभेमधील नेरूळमधील शिवाजीनगर येथे शिवाजीनगर येथे मतदानाचा बूथ मांडण्यात आला होता. या बूथच्या समोरच ही गाडी लावण्यात आली होती आणि त्याच्यामध्ये राऊटर चार राऊटर जे आहेत ते या गाडीमध्ये सापडलेले आहेत. एकंदरच वायफाय चे नेटवर्क जे आहे कितपर्यंत आहे हे पाहण्यासाठी हे राऊटर या गाडीमध्ये ठेवले असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. त्याचबरोबर तुर्भे एमआयडीसी पोलीस या संदर्भात अधिक तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. जान्हवी,
अगदीच धन्यवाद कविता तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बेलापूरमध्ये एक संशयास्पद गाडी सापडलेली आहे आणि या गाडीमध्ये लॅपटॉप आणि तत्संबंध काही सामान सापडलेलं आहे. सामान नेमकं कोणाचं आहे, ही गाडी या या बूथच्या नजीक कशासाठी उभी करण्यात आली होती हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पोलीस या सगळ्याचा तपास करता आहेत, मात्र या गाडीचा जो चालक आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. शिवाय गाडीशी संबंधित व्यक्तींना देखील ताब्यात घेण्यात आलेलं आहे. या गाडीमध्ये लॅपटॉप आणि तत्संबंधी काही सामान सापडलेलं आहे. यामुळे ही गाडी नेमकी इथे कशासाठी उभी करण्यात आली होती हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बेलापूरच्या शिवाजीनगरमध्ये ही संशयास्पद गाडी आढळलेली आहे. या गाडीमध्ये लॅपटॉप आहे, राऊटर तसेच हार्ड डिस्क आणि लॅन वायर आढळलेली आहे आणि तुर्भे एमआयडीसी पोलिसांनी हे सगळं सामान जप्त केलेलं आहे. मात्र ही गाडी या बूथ समोर का उभी करण्यात आली होती याचं कारण अद्यापही समोर आलेलं नाहीये. पोलिसांचा तपास सुरू आहे. या गाडीच्या चालकाला आणि या गाडीच्या मालकासकट अजून एकाला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या सगळ्यात गोष्टीचा तपास सुरू आहे. बेलापूरमध्ये ही जी संशयित गाडी आढळली नेमकी कुणाची आहे आणि ही कशासाठी उभी करण्यात आली होती पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. बेलापूरमध्ये ही संशयास्पद गाडी आढळलेली आहे. तुर्भे एमआयडीसी पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेऊन या गाडीमधलं सगळं सामान जप्त केलेलं आहे. पुढचा तपास पोलीस करतायत. या गाडीच्या चालकाला देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि ही गाडी ज्याच्या नावावर होती त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय.